नाशिकच्या चांदोडमधील तळवाडे रोडवर राहणाऱ्या आदित्य नेहवाल या तरुणाची घराजवळ लावलेली पल्सर गाडी अज्ञात दोघा चोरट्यांनी गाडीचे लॉक तोडून पळून नेल्याची घटना घडली असून ही सर्व घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या प्रकरणी चांदोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सी सी टी व्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहेत